पवित्र परित्राण पाठातील काही सुद्धा आणि काही गाथा सर्वांच्या सुखासाठी सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी घेणार आहोत शांत चित्ताने चित्ताने सजग चित्ताने श्रवण करायचं आहे ग्रहण करायचं आहे तर प्रथाच केलेल्या याचनेप्रमाणे की पाली भाषा ती याचना आपण केली पाली भाषेत त्याचा मराठीत अर्थ असा होतो सर्व सनगदातून मुक्त होण्यासाठी हे सर्वांच्या कल्याणासाठी हे सर्वांच्या कल्याणासाठी रोहित हे घेऊया आपण त्याचे त्याने श्रवण करायचं आहे ग्रहण करायचं आहे नमो दस भगवधूर सम्मासम्बुदस् नमो दस भगवतो अरहतो समसम्बुदस नमो दस भगवतो अरहतो समसुम्बुदस संवन्ता च कुमारीषु अत्रा गच्छन्तु देवता सद् धम्मं विराजसुनतुं धम्मसवनकालो वयं वदन्ता धम्मसवनकालो वयं वदन्ता परीतधम्मस्सवनकालो वयं वदन्ता नमो भूतस्स भगवतो सम्माशम्बुदस्

ीतम् अयुतं देवा वर्गन् कमये मेरुराजे संतो सन्तो सन्तोषहेतु मुनिवर्वचनं श्रोतुमभशमका सभेषु चत्वारिषु यथा देवास ब्रह्मणो यं अं मेहि गन्तं पुय सपत्तिः साधकं सभे तन् अनुमोदित्वा समग्रशासने रता

राज धोवा चोर दोबा मनुस धोबा अमनुसदोबा अग्नि धोबा उदक धोवा पिशाज धोबा कांत धोवा प्रथक धोबा नखक धोबा चंडद रोग धोवा संदिदी विजी धोवा असंदे धोबा सपरीस चंड हद्दी अस्स मीघ गौण कुपुरंग अहिंग विच्छिका मनीसगप दिपींग अचं तरचं सुकरं मैसं यघ्वरकसादि नानावैतो वा नानारोगतो वा नानातो वा सभेऽरकं गनन्तु एतेन स च वचेन शोद्यते सपदा एतेन स च वचेन विनाशतु हेतेन सच्चवचेनं सर्व भय विनास दो हेतेन सच्च वचेनं सवरोग विनासदो हेतेन जय मंगलं हा साधु साधु सा अवाहन सूत्र अशा प्रकारे आपण श्रवण केलं ग्रहण केलं त्यानंतर पटीचात ग्रहण करूया सर्वांच्या कल्याणासाठी सर्वांच्या सुखासाठी शांतचित आणि श्रवण करायचं आहे अविया संखारा संखार पत जया विज्ञान विज्ञान पयाूप रूपं पजयं सलायतनं सलायतनं पजया पस्सो पस् पजया वेदना वेदना पजया तन्ना तन्ना पजया उपादानं उपादानं पजया बहु भव पजया जाति जाति पजया सरामरणम् स्वपरिदेवदुःखमोदनम् सुपाया सा संभवन्ति एवमेतस्स केवलस्य दुःखुःखः समुदायो अविचायद्वेव आशेषविरागनिरोधा संहारनिरोधो निरोधाय निरोधाय निरोधामरूपनिरोधा सलायतन निरुरोधा सलायतननिरोधास्स निरोधो बस्स निरोधा वेदना निरोधो वेदना निरोधो वेदना निरोधा तह्विरोधो तन्ना विरोधा उपादानविरोधो उपादान भव भवनिरोधो भवनिरोधा निरोधा सातिनिरोधो सातिनिरोधा सरा मरणं सुखपरिदेवदुःख परिदेव दुःख निरुज्जन्ति एवमेतस्य जीवनस्य दुःखं धः सिरोदो होति संसारं सन्धा बिसन् अनिपि सन् गहकारकं गवे सन्तु दुःखा चाति पुनः कारकं गित्ते पुन गेहं नाहसि सपाते भासुका भगाकूटं विसङ्कीतं चित्तं तन्हामज्जाकाति वेदेन स चवचेन सोद्धिते ओन्तु सर्वदा वीतेन सचवचेनम् सपदुःख सपभय सपरोग विनाशतु वीतेन सचवचेनम् भोतु ते जय मङ्गलम् मनः साधु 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 तादृशप्रकारे अपि प्रतित्य पठिच्य समुत्पादः सुत मराठी अर्थ होतो प्रतिनिधी समुत्पाद सुत याचा अर्थ आप आपण समजून घेऊया की काय आपण वाचन केलं भगवंताच्या मुखातून निघालेले सत्य वचन त्याचा अर्थ समजून घेऊया कि अविद्येपासून संस्कार म्हणजे आपल्याला जर अविद्या असेल त्या अविद्येपासून जे काही वाईट कर्म संस्कार निर्माण होतात त्या संस्कारापासून विज्ञान विज्ञानापासून नामरूप आणि नामरूपापासून शडा येते शाळा स्पर्श स्पर्शापासून वेदना वेदनापासून तृष्णा आणि तृष्णापासून उपाधान उपादानापासून भव आणि भावापासून जन्म म्हणजे एकावर दुसरं दुसऱ्यावर तिसरं असं कर्म आणि हे अवघड वाटतात पाणी शब्द थोडेसे समजून घेतल्यावर समजते विज्ञान काय आहे संस्कार काय आहे हे आपण वेळोवेळी समजून घेऊया पण तात्पुरता आता अर्थ समजून घ्या की उपादानापासून भव बायापासून जन्म आणि जन्मापासून जरा मरण शोक आक्रोश दुःख मनस्ताप हे उत्पन्न होतात की सुरुवाती उपायाविद्यापासून आपल्याला जन्म होतो मग त्या जन्मामध्ये जरा आहे मरण आहे शोक आहे दुःख आहे आधारपण म्हातारपण व्रतत्व हे सगळं दुःख आणि पुढं अविद्येचा वैराग्याने पूर्णतया निरोध नाश केला असता म्हणजे आपण जर अविद्या नष्ट केली असता संस्काराचा निरोध होतो म्हणजे संस्कारच निर्माण होत नाही मग संस्कार निरोधाने विज्ञान निरोध होतो विज्ञान निरोध होत नाही उत्पन्न होत नाही आणि विज्ञान निरोधाने निरोधाने नामरूप निरोध होतो नामरूप निरोधाने शाळा निरोध होतो षडाधिरोधाने स्पर्श निरोध स्पर्श निरोधाने वेदना निरोध निरो निरो वेदना निरोधाने तृष्णाचा निरोध होतो आणि तृष्णाचा निरोधाने उपादान निरोध उपादान निरोधाने भव निरोध आणि भव निरोधाने जन्म निरोध जन्म तिथे थांबतो आणि जन्म निरोधाने जरा जन्मच नाही आलं तर जरा होणार नाही जर जरी शरीर व्रत दत्व मरण येणार नाही शोक येणार ते दुःख आक्रोश होणारे आपल्या जीवनात दुःख मनस्ताप निरोध होतो याप्रमाणे या सर्व दुःख राशींचा निरोध होतो आणि पुढं बघा भगवंत काय सांगता ये कि नाना एकसारखा धावत राहिलो भगवंत काय म्हणतात की मी नाना प्रकारच्या जन्मामध्ये एक सारखा धावत राहिलो जन्म घे जन्म घे इकडं जन्म घे तिकड जन्म घे असा जन्म घे तसा जन्म घे कधी प्राण्यामध्ये जन्म जातक कथे मध्ये दिला कधी भगवंताचा जन्म बोलिस म्हणून आर्मीमध्ये झाला कधी एखाद्या राजा महाराजामध्ये झाला कधी गुरु शिष्य प्रकारे झाला संन्यासी होऊन झाला असे उल्लेख बरेचसे जातात कधी ते बघा मग भगवंत इथं काय म्हणतात या पटीचे समुद्र जे सुद्धा आहे ते सुद्धा मध्ये काय म्हणतात की नानाविध जन्मात एक सारखं मी धावत राहतो जन्मात म्हणजे काम रुपी शरीर रुपी आणि ग्रहास बनविणाऱ्या कृष्णेचा शोध करीत पुन्हा पुन्हा दुःख मय जन्म चक्रातच पडावे लागते बघा म्हणजे जे काही घर तृष्णा म्हणजे हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे अशी पाहिजे न मग हे तृष्णा आपलं घर बनवते आणि मग पुन्हा आपला जन्म होतो जर तृष्णाच नसेल तर मग पुन्हा जन्मही होत नाही अशा प्रकारे म्हणून भगवंत काय म्हणतात या तृष्णा बनवणाऱ्या घराला शोध करीत पुन्हा पुन्हा दुःखमय जन्म चक्रात पडावे लागले पुन्हा पुन्हा मी जन्म घेत राहिलो त्याच घर शोध शोध करत करत कृष्णेच हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे असं परंतु हे ग्रहकारक तृष्णे भगवंत काय म्हणतात हे ग्रहकारक तृष्णे तुला घर पाहिजे असे कृष्णा आता तर मी तुला निश्चित पाहिलंय मी तुला समजून घेत तुला पाहिलंय मी आता आणि आता तू कधी घर बांधू शकणार नाही वेळोवेळी कृष्ण आपल्याला नवीन नवीन काय लावतो मग आता मी त्या कृष्णेला बघितलं मी तुला पाहिलंय कृष्णे आता तुला नवीन घर काही भरू देणार नाही मी मला आता समज आली तुझ्या सर्व कड्या भग्न निकामी झाल्या आहेत निकामी झाल्या आता तुझ्या काड्या नवीन घर बांधू शकणार नाही तू व घराचे आडे खाली पडले आहे चित्त अगदी संस्कार रहित झालेले आहे म्हणजे नवीन संस्कार निर्माण होणार होणार नाही असं माझं चित्त झालं एकदम सजग शांत निर्मळ त्याच्यात ना राग आहे ना द्वेष हे ना मोह हे म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला पाहिजे असतात अशी जी भावना पूर्ण नष्ट झाली म्हणून अर्वत्व मला प्राप्त झालंय कृष्णाचा शैम केला आहे असे भगवंत या प्रतिकात शुद्धात म्हणतात तर अशा प्रकारे आपण घेतला थोडक्यात एका जाणून घेऊया की प्रतिपाद विज्ञान कसं निर्माण होत मग त्या विज्ञानानुसार संस्कार असेल संस्कारानुसार विज्ञान असेल वेदना या काही गोष्टी ज्या असतात त्या आपण समजून घेऊया इतर वेळेत आपल्याला मीच्या आता फलित्रा पठणाचा वेळ आहे तर पुढे आपण बघूया मीता भावना याचे पठन करू आणि त्याचा अर्थही कोणत्या जाणून घेऊ शांत चित्ताने गांभीर्चित्ताने भावना ग्रहण करायचे आहे अहम अवेरा भूमि हो अभ्या पचो हो अहं वीयम आचार्यपूजा माता रो रोहित मजधिक सत्ता

इमस्म जम्बुदेपे इमस्क्रलेसर्जना शिमटकदेवता सभे सत्ता विराव अप्यापच अधिगाव सुखीयत्नं लब्ध दुःखामुचं यदा लफित सोमा विकिमाय दिशाय दक्षिणाय दिशाय पश्चिमाय दिशाय उत्तराय दिशाय पूर्तीमाय दिशाय अनु दिशाय दक्षिणाय दिशाय अनुदिशाय पश्चिमाय दिशाय अनुदिशाय उत्तराय दिशाय अनुदिशाय हिटीमाय दि

परिहरन्तु दुःखमुच्चन्तु यथा गद्मस्सूर्तिमस्मि दिशाभागे सन्धिदेवा महिन्दिका देभ्यन्तु आरोग्येन सुखेन च दक्षीनस्मि दिशाभागे देवा महिन्दिका

है। में तर अशा प्रकारे आपण मेथा भावना पठण केलं आहे मेहता भावनेचा अर्थ समजून घेऊया त्यानंतर संकल्प गाथा घेऊन त्याचा अर्थ समजून घेऊन आजचं पठण इथं थांबूया तर बघा मेहता भावन आपण पाली भाषेत त्याचा मराठीचा अर्थ असा होतो फक्त वाचून दाखवतो थोडस स्पष्टपणे जमलं तर देतो वेळा भावी की बघा मी वैरहित हो मी रोगरहित हो म्हणजे आपल्याला कुठलाही वैर नसुकवा अशीच रोग नसुकताच मी उपद्रव्य जी, हो म्हणजे आजार दिवस उपद्रव्य सुखपूर्वक जीवन जगणारा मी हो म्हणजे माझ्या जीवनात सुख यावं माझ्या प्रमाणे माझे आचार्य असेल उपाध्याय असेल माता पिता हितेशी प्राणी मध्य करणारे प्राणी वैर ठेवणारे वैर राहिलो म्हणजे माझ्याप्रमाणे सगळे माझ्या आजूबाजूचे जे प्राणी आहे नातेवाईक असेल सगळे माझे गुरु उपाध्याय वगैरे आणि जे वैर ठेवणारे सुद्धा असेल माझे दुश्मन ते, ते सुद्धा वैरहित हो त्यांचंही रोग निघून जावं रोगरहित रहित हो सुखपूर्वक आपलं जीवन मुक्त होत प्राप्त संपत्ती पासून वंचित न राहू म्हणजे प्राप्त संपत्ती त्यांना भरपूर मिळावं वंचित न राहू कर्मसोख्य असो कर्माचं त्यांना सुख प्राप्त होऊ त्या विहारामध्ये या विहारामध्ये या खेड्यामध्ये या त्या नगरामध्ये त्या प्रदेशामध्ये या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद मध्ये तसेच या महाराष्ट्रामध्ये या प्रदेशामध्ये व या जम्बूद्वीपामध्ये जम्बूद्वीपामध्ये या चक्रवाल क्षेत्रामध्ये ऐश्वर शालीन सीमेवर राहणारे देवता जेवढे देवता राहतात ते दे। सर्व प्राणी ही वैर हो देवताही वैर राहील हो सगळे प्राणी वैर हो दुःखापासून मुक्त होत उपद्रव्यही हो सर्व सुखपूर्वक आपले जीवन जगोत सर्वांचे कल्याण हो पूर्व दिशा दक्षिण दिशा दक्षिण दिशेचा कोण पश्चिम दिशा पश्चिम दिशेचा कोण उत्तर दिशा उत्तर दिशेचा कोण खालची दिशा वरची दिशा राहणारे सर्व प्राणी सर्व सजीव प्राणी सर्व भाग सर्व उत्पन्न सर्व स्त्रिया सर्व पुरुष सर्व आर्य सर्व अनार्य सर्व देवता सर्व मनुष्य सर्व अमनुष्य वैरहित होत हो हो आपले जीवन मुक्त होत सर्वांचं कल्याण हो पूर्व दिशामध्ये जे प्रतापी देवता आहेत तेही तुमचं रक्षण करू तुम्ही निरोगी आणि सुखी हो दक्षिण दिशामध्ये जे महाप्रतापी देवता आहेत रक्षण करो तुम्ही निरोगी हो पश्चिम दिशामध्ये जे महाप्रतापी देवता आहे तुमचे रक्षण करो तुम्ही निरोगी हो सुखी हो नि उत्तर दिशामध्ये जे देवता आहे महाप्रतापी देवता आहे तुमचे रक्षण करो तुम्ही निरोगी आणि सुखी हो पूर्व दिशेला धृतराष्ट्र दक्षिणेला विरुळ आणि पश्चिमेला विरुपाक्ष आणि उत्तरेला कुबेर आहे हे सर्व तुमचे रक्षण करो तुम्ही निरोगी हो सुखी हो आणि तीन वेळा म्हणतो आपण कि साथे ना म्हणजे या सत्यवचनाने भगवंताच्या मुखातून निघालेल्या या मैत्री भावना या सत्यवचनाने सर्वांचं मंगल हो सर्वांचं कल्याण हो रोगापासून दुःखापासून हे दूर हो अशा प्रकारे मंगल मैत्री याला मैत्री भावनाही म्हणतात मंगल मैत्री की मनापासून आपण देत असतो श्रद्धांनी देत असतो ध्यान करताना आपल्या शांत चित्रांनी एकमेकाला देत असतो देतो ते वापस मिळतो निसर्गामध्ये दुसऱ्याला प्रेम दिलं तर प्रेम मिळते मंगल मैत्री दिली त्यांना सुख दिलं तर आपल्यालाही सुख मिळते अशा प्रकारे मैत्री भावना भेटता भावना याचा अर्थ आणि पठण आपण केलं शेवटचं घेऊया संकल्प रोजच्या प्रमाणे

की मी धम्मते आणि धम्माला धम्म आचरणाचे या धम्म आचरणाने धम्माला आणि संघाला संघाची पूजा करतो निश्चितच या धम्म आचरणाने या निसर्गाचे आचरण करतो चांगले शील पालन करतो या धम्माच्या आचरणाने मी जन्म व मृत्यू यापासून मुक्त होईल जन्मही नाही मृत्यू मृत्यूने अशा वस्तू बुद्ध सांगितली की मला प्राप्त होईल आणि या पुण्यकर्माने मला निर्वाह प्राप्ती पर्यंत कधीही मूर्खांची संगती न घडो मूर्ख लोक नको संगतीत लागल्या आणि सदैव सत पुरुषांचा सत्संग लाभ म्हणजे त्यांच्या संगतीत राहो पिकांच्या करिता वेळेवर पाऊस पडो सर्व लोकांची उन्नती हो आणि शासक धार्मिक बनव शुद्ध मनाने केलेल्या के या बुद्ध धम्म आणि संघ पूजेच्या पुण्य प्रतापाने सद्धम्म चिरस्थायी हो विश्वातील समस्त प्राणी मात्र सदैव सुखी हो साधू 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 अशा प्रकारे आपण संकल्प गाधीचा या अर्थ जाणून घेतला त्यानंतर बंदीची सर्वांना आशीर्वाद येते आणि आपण इथं आपण पठण थांबूया भगवंताच्या मुखातून सत्य सत्यवचनाने सर्व ऑनलाईन असलेल्या सर्वांना तसेच बिहारात असलेली

भवतु सप मंगलम रखन्तु सप देवता सप धमान वावेना सदा स्वति भवन्तु ते भवतु सप मंगलम रखन्तु सप देवता सप सद्धान वावेना सदा स्वति भवन्तु ते हो मंगलो कल्याण हो ताही दिशातील सर्व प्राणी मात्र सुखी हो सर्वांना सुख समृद्धी आरोग्य संपन्न जीवन प्राप्त हो अविद्या दूर हो ज्ञान प्राप्त हो विद्या प्राप्त दुःखातून मुक्त होण्याची कला प्राप्त हो भगवंताचा धम्म कळू बाबा विचार कळू येणारे संकट टळो पवित्र परिधान पाठाचा भरपूर लाभ हो गो टू निपान बी हॅपी म्हणा साधू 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 उद्भंग नमामी धम्म नमामी संगम नमा नमो बुद्धा जय जय